पहिला दौरा फायदा होणार नाही बघा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची खाती ही माझ्याकडे आहेत ग्रामीण भागामधल्या सर्वसामान्यांशी निगडत असलेले प्रश्न ह्या खात्यांच्या मार्फत आम्ही एका बैठकीतून सोडवू शकतो आणि मग ठरवल्याप्रमाणे कोकणाचा दौरा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून आम्ही चालू केलेला आहे ह्यामध्ये ग्रामविकास असेल महसूल महसूल खातं असेल अन्न औषध प्रसारण आणि अन्न नागरी पुरवठा या चारही खात्यांचा आढावा मी स्वतः घेणार आहे अर्थातच ह्या आढावा बैठकींच्या सोबतच माझ्याकडे असलेल्या खात्यांची ताकद प्रशासनाची ताकद शासनाची ताकद ही पक्षाच्या पाठीशी उभी करायची देखील आमचा नक्कीच तिथे प्रयत्न असणार आहे संघटनाबांनी आमच्या लहानपणापासूनच आम्ही अविजात केलेली आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेस आम्ही त्यांना साथ शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांना देखील अपेक्षित आहे आम की आमच्याकडनं हो। ते काम हवं आणि ते करायचा आम्ही प्रयत्न करतोय जिल्हा परिषदेची जी आता निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये आरक्षण थोडं जाहीर झाली अध्यक्षपदाची आता तुमचा त्यानंतर लगेच दौरा होतोय कशा प्रकारे संघटना बांधण्यासाठी आपण काम करणार नाही बघा निवडणुका तर होत असतात निवडणुका होतात निवडणुका ही एक कायम चालणारी प्रोसेस आहे परंतु संघटना मारणी हा आमच्याकरता जिव्हाळ्याचा विषय आहे वंदनीय बाळासाहेबांना शिवसैनिकांना अपेक्षित असलेलं काम तो करायचा आम्ही प्रयत्न करतोय आपल्या मित्रपक्षाने भाजपने सोबळाचा नारा कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद आहे आपल्या मला वाटतं आमचे वरिष्ठ या या बाबतीमध्ये निर्णय घेतील शेवटी वरिष्ठांचा निर्णय हा सगळ्यांना मान्य करावा लागेल जर का युतीमध्ये जर का लढायचा जर का निर्णय घे दिला गेला तर आम्ही युतीत लढू समजा युती नाही झाली तर आम्ही एकटे लढू शिवसेनेचा भगवा यावेळेला फडकणार का जिल्हा परिषदेत महायुतीचा भगवा जे नक्कीच फडकेल